chhaganbhujbal यांच्या डोक्यात केवळ राजकारण कळतं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. कुणाची बाजू घेतोय हे वडेट्टीवारांच्या लक्षात आलं पाहिजे असं वडेट्टीवार यांच्या भूमिकेबाबत बोलताना जरांगे म्हणाले.
chhaganbhujbal तेवढाच ना आधी फक्त राजकारण एक राजकारण. गरिबाच्या पोराच्या शिक्षणाचे किती हाल आहेत, गोरगरीब मराठ्यांना योजना येत्या, कृषीच्या सिंचनाच्या येत्या, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या योजना येत्या, गोरगरिबांच्या घरात चार वस्तू जात्या, हे त्याच्या डोक्यात नाही. त्याच्या डोक्यात नुसतं राजकारणच आहे. त्याला म्हणजे ते ते येड लागलं असतं एखाद्या माणसाला बघा, किती त्याला दोन दोन कासऱ्याने बांधा, ते गावाच्या बाहेर एक मैदान असतं तिकडं पळतच, त्याला मैदान नाही म्हणत ग्रामीण भाषेत, त्याला वेगळं म्हणतात, लोकांचे स्वच्छतेचं ग्राउंड म्हणतात त्याला, तिकडं जायची सवयच असते त्या जनावराला कितीही बांधा तुम्ही, ते कासरे तोडून पळतच तिकडं. नाही, वडेट्टीवार साहेबाला एक गोष्ट कळायला पाहिजे की त्या लायकीचा पाहिजे तो माणूस. तुम्ही कोणाची बाजू घेताय हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्या लायकीचा माणूस पाहिजे, मग त्याची बाजू घ्यावा. आम्ही तुम्हाला तर काय बोललो नाहीत, आणि त्याची कड घ्यायला त्याला तुमची कोणची माया येते एवढी, तुम्हाला कोणचं तो पुढं येऊ देतोय? प्रत्येक वेळेस तर तुमच्या टंगडीतच टंगडी घालतोय देव. प्रत्येक वेळेस तुम्हाला समोर नाही येऊ द्यायचं, तुम्हाला कसं तोंडावर पाडता येईल याचा प्रत्येक डाव प्रत्येक वेळेस तो तुमच्याविषयी टाकत असतो. तशी वाईट भावना तर आमची तुमच्याविषयी नाही आहे. त्याच्या बाजूने तुम्ही वडावं आणि गोरगरीब मराठ्यावर तुम्ही अन्याय करावा त्याची बाजू घेऊन, हे तर आम्हाला आश्चर्य वाटतंय तुमच्याबद्दल. बघा तुमच्यात बदल होत असला तर चांगलं आहे, नसता एक दिवस तोच तुम्हाला पायाखाली घालील.